दुसरी गोष्ट, तुम्हाला आठवत असेल 2019ची विधानसभा निवडणूक की आपण लढणार नव्हतो. ऐनवेळेस माननीय राजसाहेबांनी आपणास सांगितलं की आपल्याला ही निवडणूक लढायची आहे. मला आठवतं की मी 19 सप्टेंबरला साहेबांनी मला बोलवून घेतलं 2019ला की राजू, आपल्याला आणि तुलाही कल्याण ग्रामीण लढायची आहे. त्यावेळेस मी माननीय राजसाहेबांना बोललो की मी लंडनला चाललोय मुलाला घेऊन, तर मी 28ला येईन, माझा वाढदिवस वगैरे तिकडे करून त्यानंतर आपण तयारी करू. आणि निवडणुका होत्या 24 ऑक्टोबरला, म्हणजे जेमतेम आपल्याला 26 दिवस असताना पण आपण आल्यावर तयारी केली आणि आपण तुम्ही पक्षाला एक आमदार निवडून दिला. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण नेहमी तयार असतो, तयार असलंच पाहिजे. शेवटी आपण स्वतःला मनसैनिक म्हणवतो, सैनिकांनी सतत प्रिपेअर असायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्याला माहीत नाही माननीय राजसाहेब पाडव्याला काय सांगतील आपल्याला, पण साहेब बोलले तयार राहा, तर साहेबांना आपण सांगू शकतो हे तयार हम. त्यामुळे या तयारीने जाऊया, बाकी साहेब सांगतील ते. आपण तयार आहोत, आपण तयार असलो तर साहेब जो डिसिजन देतील तोही आपल्याला पुढे घेऊन जायला लागेल. परंतु या क्षणाला एवढंच सांगतो की पाडव्याची सभा जोरात करायची आहे, त्या अनुषंगाने जायचे आणि तिथनं जे साहेब आपल्याला जो मेसेज देतील, आपल्याला जो आदेश देतील त्या अनुषंगाने आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे.